संसार कोणाचा दारावर पाठी कुणाची हेच कळलं झाले <laughs> आमच्या कांद्यावर निर्यात बंदी लादून आमच्या कांदा उत्पादक शेतकऱ्याचं वाटुळं केलं तेव्हा तुमचं तोडका शिव म्हणजे <laughs> प्रत्येक कामाच्या तारखेनुसार वारा नुसार आपण पुणे नाशिक सेवी हायस्पीड रेल्वे असो पुणे नाशिक हायवे असो तळेगाव आपण शिक्रापूर हायवे असो पुणे नगर हायवे असो सगळे एकदा आमने सामने बोलू पण दुर्दैवान समोरच्या उमेदवारांकडे यातल्या कुठल्याही मुद्द्यावर चर्चा करायची नसल्यामुळे देशाची निवडणूक सोडून वैयक्तिक टीकेवर सुरुवात झाली म्हणजे आजवर हसो बघायची राजावर तुम्ही म्हणालात म्हणजे घर कुणाचं संसार कुणाचा दारावर पाठी कोणाची हेच कळलं झालंय <laughs> म्हणजे घोषणा कोणाच्या आणि जर घोषणा मान्य पंतप्रधानांच्या नावाने देत असतो उमेदवारांनी याचं उत्तर द्यावं होत्या पंतप्रधानांच्या नेतृत्वाखालच्या सरकारने आमच्या कांद्यावर निर्यात बंदी लादून आमच्या कांदा उत्पादक शेतकऱ्याचं वाटुळं केलं वा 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 तेव्हा तुमचं तोडका शिवलं होतं तो ज्यांनी उत्तर द्यावं आमच्या दुधाचे दर गेले दहा ते बारा रुपयांनी पडलेले या दहा ते बारा रुपयांनी जेव्हा दर पडले होते तेव्हा तुमचं तोडका शिवलं होतं ज्यांनी उत्तर द्यावं की बिबट प्रवण क्षेत्रामध्ये बिबट्याचा त्रास जुन्नर बिबट प्रवण क्षेत्रामध्ये लाइट ची मागणी चेअरमॅन साहेबांच्या पत्रकार फेब्रुवारी दोन हजार तेवीसचं पत्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये ही मागणी त्याच्या आधी सुद्धा ही मागणी होती पण बिबट प्रवळ क्षेत्रामध्ये दिवसा थ्री फेज लाईट, ता, लाईट दिली जात नाही आणि सगळ्यात महत्वाचं खर तर मी आज बोलणार न कारण समोरच्या उमेदवारावर बोलण्यासाठी समोरचा उमेदवार हा खरा उमेदवार असावा लागतो बोलतो की कालच इलेक्ट्रॉनिक माध्यमातून ऐकलं आणि मला थोडस खंत वाटली की समोरचा उमेदवार आहे जी बातमी ऐकली जी बातमी पाहिली त्यामध्ये ज्या माननीय मुख्यमंत्री महोदयांकडून निधी आणला म्हणून हे टिमकी वाजवत मतदारसंघात फिरत होते त्या माननीय मुख्यमंत्र्याच्या मनात यांना उमेदवारी देणंच नव्हतं अशी जेव्हा बातमी वाचली तेव्हा मला असं वाटलं होतं की समोरचा उमेदवार हा चॉईसनी आलेला उमेदवार असेल परंतु हा आता इलाज नाही म्हणून आलेला उमेदवार अशी बातमी जेव्हा समोर आली तेव्हाच मी ठरवलं होतं खर तर या बोलायचं नाही परंतु ज्या पद्धतीचा राजकीय सुसंस्कृतपणा अपेक्षित आहे विशेषतः एक पातळी सोडायची नाही असं मी कायम ठरवलं होत आणि मी अजूनही ती पातळी जपण्याचा कसोशीने प्रयत्न करतो परंतु जर असा राजकीय पोरकट बालिशपणा आणि अशा पद्धतीनं जर आपण आपला फेकडपणा दाखवत असाल तर प्रामाणिकपणे सांगतो की हा इतिहास आहे महाराष्ट्राचा हा इतिहास आहे पुणे जिल्ह्याचा कधीच विजय होत नाही हा महाराष्ट्राचा इतिहासच आहे पण आम्ही नाव सांगताना कारवतनावर पाणी सोडणाऱ्या कानोजी जेठांचं नाव सांगतो त्यांचा इतिहास सा अभिमानाला सांगतो हे तुम्ही करणाऱ्या खंडोगी खोपड्यांचा सा सांगत नाही आम्ही नरवी तानाजी मालुसऱ्यांचा इतिहास सांगतो सूर्याजी पिसाळांचा इतिहास सांगत नाही अरे म्हणूनच ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी छत्रपती संभाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीला स्वाभिमान काय असतो ते शिकवलं आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान दिल्लीच्या ताकदा कधीही झुकू दिला नाही आज शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे असतील आदरने शरद पवार साहेब असतील हे महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढत असताना सर्व सर्वसामान्य माणूस एकवटला आहे आणि या सर्व सामान्य माणसाला निवडणूक हाती घेतलीये त्यामुळे तुटारी वाजवणारा माणूस या चिन्हा समोरचं बटन हे दाबलं जाणारच महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची तुटारी ही दिल्ली गाजणारच ही काळ्या दगडावरची कमी रेष आहे त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना एवढी कळकळीची विनंती आहे तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हा समोरचं बटन दाबून आपल्या मतांचा आशीर्वाद हा पाठीशी उभा करा सर ते शेवटी एवढंच सांगतो एकच गोष्ट सांगतो महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी आपल्या महाराष्ट्र धर्मासाठी बळकट पंजामध्ये स्वाभिमानाची मशाल पेटवून विजयाची तुकारी फुंकायची आहे तुमच्या प्रत्येकाच्या भरोशावर आहे तुमच्या प्रत्येकाच्या भरोशावर मी अजूनही वैयक्तिक टीकेवर गेलेलो नाही गेलो याचा अर्थ माझ्याकडे पुरावे नाही असा सुद्धा ना पण पन प्रामाणिकपणे सांग माझा कुठलाही कारखाना नाही माझी कुठली शिक्षण संस्था नाही माझी कुठली परदेशात कंपनी नाही हे सर्वसामान्य मध्यमवर्गीय साठी स्वार्थासाठी नाही तो तत्वांसाठी लढतो तो महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढतोय आणि ही लढाई फक्त तुमच्या जीवावर फक्त तुमच्या तुमच्या आणि पाठिंब्यावर करतोय त्यामुळे तुमचा प्रत्येकाचा पाठिंबा महत्वाचा आहात कारण आपल्या लेकराला जर आई बापानं खांदार उचलून घेतलं तर ते जगाला मोठं दिसतय आणि जर माझ्या माणसांनी मला खांदार उचलून घेतलं तर दिल्लीमध्ये एक शेतकऱ्याचं पुढे पोहोचणार आहे आणि तुम्हाला शब्द देतो दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस सर्वसामान्य शेतकऱ्यांचा आवाज असेल माता भगिनींचा आवाज असेल युवकांचा आवाज म्हणून संसदेत कायम गर्जत राहिलो महाराष्ट्राचा स्वाभिमान हा दिल्ली समोर कधी चुकून राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी नामाच्या ना सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका